हाय गाईज, जय एकविरा. आज आपण चाललोय वाघोबा देवाच्या दर्शनाला. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वाघोबा देवाचं मंदिर आणि तिथलं निसर्गरम्य वातावरण. चला जाऊया वाघोबा देवाच्या दर्शनाला. व्हिडिओ सोडून कुठे जाऊ नका, जाऊया आपण पुढे.
झरीच्या चोळीला सोन्याचं लावते बुटाना, अन देवीच माझ्या लय बाई भारी नटना. चोळीवर भिंगाची जडान, नथीवर मोत्याचे घडान, नथीवर मोत्याचे घडान, चोळीवर भिंगाची जडान.
हे जे तुम्ही पाहतात ते RBO कॉलनीतलं मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो स्टेशनच्या खालून आपण जस्ट फर्स्ट लेफ्ट मारून सरळ वाघोबा देवाच्या डोंगरावर प्रवेश करणार आहोत. चला आपण जाऊया लेफ्टला आणि सुरुवात करूया आपल्या वाघोबा देवाच्या डोंगरावर. पोचलोय फणसवाडीत. आपण वाघोबा देवाच्या डोंगरावर येताना ज्या रस्त्याचा प्रवास सुरू केला तो रस्ता या फणसवाडीत येऊन संपतोय आणि याच्या पुढचा रस्ता हा आपल्याला पायी चालायचा आहे. निदान 10 ते 15 मिनिटं आपल्याला पायी जायचं, तेव्हा आपल्याला वाघोबा देवाचं मंदिर दिसेल. तर चला आपण करूया सुरुवात, सामान घेऊन निघूया वाघोबा देवाच्या दर्शनाला. नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. मी विनोद पाटील स्वागत करतो सर्वांचं मी आगरी नेरुलकर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत वाघोबा मंदिराजवळ. आता आपण चाललोय वाघोबा मंदिराच्या दिशेने. हा कच्चा रस्ता आहे आणि पायी आपण निघालेलो आहे. चला जाऊया पुढे. मला कसं वाटतंय?
मजा येते भरपूर.
हा,
जेब में तजुर्बा भी है, मैं हर वक्त कैश नहीं भरता। कि जेब में तजुर्बा भी है, मैं हर वक्त कैश नहीं भरता। हमारी गिनती अमीरों में नहीं होती और हमारे जितनी कोई ऐश भी नहीं करता।
आता आपण चढलोय अर्धा रस्ता, एवढाच रस्ता बाकी आहे आपल्याला जाण्यासाठी मंदिरात. पहा, हा नचिकेत, हा आमचा रोहित आणि आमचा ऐश्वर्या ठाकूर. चला पायी प्रवास सुरू ठेवूया.
हा आरसी विलेजच्या नवीन साथीदार जॉईन झालेला आहे आपल्याला. बघा मागून येतो.
विगुदा मित्र येईल वाटतं.
आता आपण पोहोचलो वाघोबा देवाच्या डोंगरावर. आत्ता फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे वाघोबा देवाचं मंदिर. चला जाऊया दर्शनाला.
मटन जे तो दे माझं टोपा.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना।
रोज ओमला घेऊन जायचं.
चला पोचायला आलो आपण आणि आता आपण मंदिराच्या जवळ. हा रोहित आणि हा विघ्नेश. आपण डावी साईडला पाहाल तर हा डोंगर आहे आणि डोंगराच्या पलीकडे खारघर, हिरवगार डोंगर आहे. चला जाऊया दर्शनाला. चला आपण जाऊया जेवण बनवायच्या जागेवर. तिथे जाऊन आपण 5-10 मिनिटं बसू, पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि नंतर जाऊ लाकडं शोधायला. ही ती आपली जागा आहे जिथे आपण जेवण बनवणार आहोत. इथे बाजूला 2 चुली बनवलेल्या आहेत. आपण त्याच चुलींचा वापर करणार आहोत जेवण बनवायला. आणि हा आणला बॅनर बसायला. थोडा आराम करू, पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि नंतर जाऊ लाकडं शोधायला. मस्त बॅनर टाकून झालेला आहे. आता आपण पाणी पिऊन घेऊया. ए ओम, पाणी दे मला. हा आमचा विघ्नेश घरत सगळ्यात पहिले यानेच लाकडं घेऊन आले बघा.
विघ्नेश घरत. चल लाकडा शोधूया आपण. डोंगर पूर्ण या साईडला एक बघायला पूर्ण डोंगरच आहेत. मस्त वाटतं जरा, हवा पण गार आहे. फक्त झाडांना पानं नाहीत. पावसाला सुरू झालं की येऊ परत आपण एकदा. हा आमचा ऐश्वर्या ठाकूर लाकडं गोळा करतोय. ऐश्वर्या चल पुढं.
ॲक्टर बिचारा काम करते बघ. रोहित कैसा वाटतो आकाशी?
लय भारी.
बरं आहे का?
मग मटन, चिकन, मासली बी आहे.
जेवायला काय आज? मासली बिनले?
मग
काय आणलंय?
बांगडा, पापलेट, सुरमई.
आवर बी नको फेकू.
चला चूल पेटवायला सुरुवात. चूल पेटून झाले, थोडा रॉकेल टाकून आपण चूल आग थोडा भडकूया. चला तर सुरुवात. ठेवला तोप, हाला कांदा. कांदा मस्त परतून नंतर तेल टाकूया. तेल टाकून झाले आता अख्खा खडा मसाला, तेजपत्ता पाहू शकता तुम्ही, दालचिनी, लवंग, काळी मिरी, मोठी इलायची आणि छोटी इलायची, हे खडे मसाले आपण वापरणार आहोत. मस्त भाजून झालंय. आता आपण टाकतोय अद्रक लसूण पेस्ट. पहा अद्रक लसूण पेस्ट तर घरातूनच रेडी करून आणले आहे. कांदा कापून पण घरातूनच आणला होता आपण. हा पहा आमचा रोहित, रोहित पण आलाय. आता आपण टाकतोय तिखट आगरी मसाला. हा पहा आला आगरी मसाला, घरचा मसाला आहे, दुकानावरून आम्ही मसाला घेत नाही. मस्त परतून घेऊया. आता टाकूया हळद. हळद आली. हळद टाकून झालं की मग याच्यात मिक्स करूया आपण मटण. मटण टाकून झालं जरा मस्त परतूया आणि त्यात एक छोटा ग्लास पाणी टाकूया. नंतर वरती झाकण ठेवून झाकणाच्या वर पाणी ठेवूया. जसं पाणी झाकणाच्या वरचं गरम होत राहील तसं आपण ते मटणात ॲड करूया. मटण शिजायला आलं की नंतर त्यात खोबऱ्याचं वाटण, सुक्या खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून मटण रेडी करूया.
दुसरी चूल चालू.
ही आपली दुसरी चूल आणि या चुलीवर बनणार आहे आपलं चिकन.
आता याच्यावर काय? चिकन.
मटण बाजूला शिजतोय पहिल्या चुलीवर आणि ही आपली दुसरी चूल, याच्यावर आपलं चिकन होणार आहे.
आमची विजू दादाची पार्टी जोरान विघ्नेश घराची पार्टी आहे.
आणि हा आमचा रोहित बटाटे कापतोय, एकटाच बिचारा काम करतोय बघा. चला चिकन बनवायला सुरुवात करूया.
चल कांदा घे वेगळे आहे.
हा टाकला कांदा,
तो बघ घाटलाला बी माणसं मारायला लागल आपोआप येतात.
कांदा मस्त परतून घेऊया.
ह्यो आमचा रोहित करावायचा आगरी कुक,
जेने घाटेल त्याला
त्याला मस्त लाल कर.
वरती घेतलं सरी चालेल. जरा उंद्या लाल यो.
फास्ट करू
अरे बेबे
याला एकदम मार.
एकदम मजा.
आता याच्यात मिक्स करूया अख्खा गरम मसाला.
याला
हा आला अख्खा गरम मसाला. मग जसं तुम्हाला सांगितलं तेच साहित्य याच्यात, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी, मोठी इलायची आणि छोटी इलायची.
झाला झाला चिकन घ्या. दालचिनी
आणि हे आलं अद्रक लसूण पेस्ट,
ते कोल्हा तर होता ना पाणी.
बस का
अरे तू घेतो त्याला
मस्त परतूया.
रेसिपीला म्युझिक टाका, ऑडिओ नको टाकू.
त्याला
पूर्ण टाक आता तिकडे ठेवतो.
म्युझिक स्ट्राईक येतात.
ओके.
काय झालं
बस का
हे बाबा हे चाल आवरी आलं.
अरे आवरी हालत खाऊन आपल्याला कॉवेलो वाजी काय केलं. हा आला आपला आगरी मसाला, मस्त परतून घेऊया. टाक अजून थोडा, बस. हा आला गरम मसाला पावडर, थोडंसं गरम मसाला पावडर पण आपण टाकतोय फोडणीवर. आता येऊया चिकन, सुका बनवायचं चिकन. हा टाकला चिकन, मस्त परतून घेऊया आणि झाकण ठेवून शिजायला सोडूया. हा आपला चिकन आता रेडी झाला आहे बघा. सुकं खोबऱ्याचं वाटण आणि मीठ टाकल्यानंतर
प्लेटमध्ये हे चल, प्लेटमध्ये मटण टाक. ए तुझे बिगू
दे रे.
मटन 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 हो आलं पहिला.
आता आपण बघतोय मटण शिजलंय का,
हे बघ बटाट, कारण की शिजलाय बघा.
विभू चेक करतोय मटण शिजले का नाही ते पाहतोय.
बघ.
हे बघा असं वर काढलाय,
चमचा मार, चमचा मार त्याच्यावर, चमचा मार, चमचा मार त्याच्यावर.
आता तो हाताने चेक करेल तुटला तर शिजलाय, नाही तुटला तर नाही शिजला.
थांब थांब.
परत ठेवलं. आता घेतोय चिकन आणि मटण. देवाला नैवेद्य घेऊन जाणार आहे आमचा ओम.
मला मला येऊ दे. नको कट कर.
देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता चला आपण जेवायला.
काहीच नाही खाल्लं मग.
चिकन रेडी, चल बस चल.
त्यांना बोल.
मला कसं आलं चिकन?
मस्त आलाय,
आमचा बाला टेस्ट करतोय चिकन.
एकदम मस्त झालंय.
मटणावर एक टाकीन माझ्या ह्याच्यात मी, चिकन एक टाकीन मी.
त्यावर दिसू नको बस, दोन घेतले.
यो विभून घेतलं चिकन.
मटणमध्ये काय पाणी आटलंय.
पाणी टाक तू वरचा, परत वरती पाणी ठेव. लिंबू मेरला विभूनी. आता लिंबू मारणार आहे, मटणा मारणार आहे. मटन आहे का चिकन?
चिकन आहे.
चिकन चिकन मारणार आहे. ए यो बघ, यो मटन बघतोय आमचा रोहित कडू. यो आमचा भात. झाकण ठेव जेव. विगू जेवला आमचा चिकनशीच.
मीठ टाकला भातान.
मटन घाला नको.
मग
काय मगशी भात खाशील, मटणाशी भात, चिकनची भाकरी.
मग
मटन झाले. ए रस ये
यो आमचा युसुफ घरात.
यो आमचा यो एक नंबर.
ए बाला, रोहित का बोलला?
तो बोलते माझा हात काला झाला, तो आलता तो गोरा काय होता.
<laughs> रोहित बघू तुझा हात. ए काय रे, पॅरल लावून आलता तू घरांची. हॅलो, कसं वाटलं आपला येऊन?
मजा आली इथे येऊन.
जेवण कसं आलं?
जेवण एक नंबर होता.
आता पण काय जावं?
आपण जाऊया सनसेट पॉइंटला. ते मित्रमंडळी मागे आहेत, त्यांची पण जरा चौकशी करा, येत आहे का नाही.
किती वर्षांनी जायला आलास तू?
झाले 2 वर्षानंतरला आले इकडे.
2 वर्ष आधी आलतो. काय बोला DY Patil, काय दिसतो तुला?
हा काय समोर आहे.
दिसते का?
हो दिसतंय ना.
Rohit DY Patil stadium, DY Patil stadium,
यो 80 जवळ वाटतंय ना
DY Patil stadium,
तुम्हाला सांगते मी जाऊ का?
तुझा कार ते रापचिकवाला एक, तू माझा कार मस्त.
काळजी करू.
प्लेयर्स काय चेचन बघ ना, काय नाही दिसत.
ब्लू आयला पाहिजे मेन, ब्लू आयला पाहिजे. वाईड अँगल मध्ये
Vashi bridge.
पप्प्या, एक फोटो काढ, त्याच्या खाली लिही आगरी कोली ब्रँड आहे.
मी केलं माझं थोडंफार, मी टाकेन आता
डिओ जवळ
नहीं नहीं, मजा नहीं आ रहा है,
माझ्या इन्स्टा पेजवर.
तेच ना
कैसा वाटला आहे माझ्या जरा?
इथे येऊन मला हमेशा मजाच वाटतं.
मजा नहीं आ रहा है.
चालणार बरोबर.
ए रोहित कडू का रोहित
सूर्य खूप चमकतो यार, इतका चमकतोय का माझे डोले.
पापड्या पिचकतायत. चला.
झपाटलेला.
पता नहीं कब सुनने को मिलेगा. कन्या को बुलाइए जजमान.
पापडे.
हा वा वा.
पापडे.
ए चला चला.
चला चला चला.
झाला फोटो काढून?
येस.
एक वेळ पडवायची.
चला तर घरा.
खुशी खुशी दाखवली तरी असती. क्या म्हणताय का तुम भी कुछ बोल रहे?
पाणी पाहिजे कोण लागा फेकू.
त्याने
No, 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 no.
आता ग्लास आहे
का पाणी दिला?
फक्त त्याला झाडाचं नाव विचारा काय आहे.
नाही नाही आहे.
निसर्गप्रेमी आमचा नाशिक धोपी. त्यांना मातीला तरी पाणी लागू दे.
पुढच्या वेळी आल्यावर तो आपल्याला झाड सावली दे.
काय राहिला?
सामान विमान सगळ्यांचा हाय खिशात काय ते बघून. आपले थांब.
ए पासून ते त्याचं नाव आहे.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
समोर जी घरं दिसत आहेत ती आहे वाडी, फणसवाडी. आणि आपण आता तिकडेच निघालोय. आपल्या गाड्या पण तिकडेच पार्क केल्या आहेत. जाऊया फणसवाडीकडे. आता आपण खाली इथे आपल्या गाड्या पार्क आहेत आणि ही घरं म्हणजेच फणसवाडी. फणसवाडीत आपण आलो आहोत आणि इथे मला तरी वाटतं फणसवाडीत मुलं क्रिकेट खेळत आहेत. चला पाहूया.
क्रिकेट नाही गेलं.
शेतात तर क्रिकेट.
शेतात खेळण्याची मजाच वेगळी आहे. हे बघा, हे छोटे सगळे मॅचचा आनंद घेत आहेत आणि हे मुलं क्रिकेट खेळत आहेत. तो बघ धावते बघ कसं आहे. खूप मजा येते. हा बघा छोटू लाजला, कॅमेऱ्याला बघून लाजला. पुढचा चेंडू आणि हा बाद. चला निघूयात, आपल्याला घरी जायचं आहे. चला जाऊया आता घरी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चला बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.